मराठा तरुणाची गळफास लावून आत्महत्या. गावात कुणबी नोंदी नसल्याच्या तणावातून आत्महत्या केल्याचा नातेवाईकांचा दावा. लातूरच्या अहमदपूर तालुक्यातील खंडाळी येथील 27 वर्षीय तरुण अभिजित सोळंके हा मराठा आरक्षणासाठी सक्रिय होता. माझ्या गावामध्ये कुणबी समाजाची नोंद मिळत नसल्याने तो गेल्या काही दिवसांपासून चिंतेत होता. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देऊनही शासनाकडून आरक्षणाच्या मुद्द्यावर होत असलेली दुर्लक्ष व सातत्याने होत असलेली फसवणूक या नैराश्यातून त्याने टोकाचे पाऊल उचलले आहे, त्याच्या नातेवाईकांकडून सांगण्यात येत आहे. अहमदपूर शहरात भाड्याने राहत होता, तिथेच गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. खंडाळी गावात कुणबी नोंदी नसल्याने अभिजित तणावात असल्याचे नातेवाईकांकडून सांगितले जात आहे. तर घटनेचा तपास अहमदपूर पोलीस करत आहेत.
तो जरांगे पाटलाच्या लढ्यामध्ये म्हणजे मराठा आरक्षणासाठी मुंबई मोर्चामध्ये सामील व्हायचा. अंतरवाली सराटी, नारायणगड दसऱ्याचा मेळावा, त्या ठिकाणी मराठा समाजासाठी तो भरपूर झटला आणि स्वतः तोच मराठा होता. तो आरक्षणासाठी भरपूर लढ्यात राहून त्याला काय उपयोग पटला नाही. सरकारनं GR काढला, हैदराबाद गॅजेट लागू केलं, पण ते काय कुणबी नोंदी आलं अहमदपूर तालुक्यात आणि खंडाळी गावात सापडत नाहीत. पण तो निराशपोटी शेवटचा प्राण गमावला. जो उपयोग नाही म्हटला माझ्या बाजूला, आता माझी जबाबदारी संपली म्हणलं, आता आशाच राहिली नाही. बोलला होता उपयोगच नाही म्हणला, आता राहून आरक्षण भेटत नाही, लागू होत नाही म्हणलं. माझा वेळ तर संपून जातो नोकरीचा, वय वय रनिंग वय. शासनाकडे मागणी म्हणजे याची जबाबदार शासनच आहे ना. शासनाने आता दखल घ्यावी याची.
परवा दिवशी माझा सख्खा भाऊ म्हणजे मरण पावला आणि ह्याच्यामध्ये पूर्णपणे सरकार जबाबदार आहे, कारण की आमच्या गावामध्ये कुणबी नोंदी सापडल्या नाहीत, काही नाही. आणि सरकारने जे GR काढलं आहे त्या GRनुसार का नाही आमच्या तालुक्यामध्येच कुठं कुणबी नोंदी सापडल्या नाहीत, गावामध्ये सापडल्या नाहीत. आता समजा त्यांनी शिक्षण बी घेतलं, त्याचं BCom झालेलं आहे आणि त्यांना असं पोट आपलं भागवण्यासाठी किंवा आपला घरपंच भागवण्यासाठी लातूरला काही दिवस अहमदपूरला होता. मग ते समजा सगळ्या गोष्टी करत पुन्हा आरक्षण निमित्त मोर्चाला वगैरे जायचं, म्हणून दादा पाटील समर्थक राहायचा सदैव त्यांना. आणि मोर्चाला जात जात समजा एका आत्ताच्या वेळेस त्यानं GR वगैरे भेटल्यानंतर मग चांगला खुश झाला होता, पण नंतर कुणबी नोंदी सापडून द्या निराश झाला आणि 4-5 दिवसापासून भरपूर निराश होता त्याने. आणि त्याने हे आपलं आता कसं करायचं, मला 2 मुली आहेत, माझा परिवार कसा चालणार, आपल्याला नोंदी नाहीत, नोकरी नाही, काही पण नाही, त्याच्यामुळं आणि आर्थिक अडचणीमुळं किंवा त्याने ह्या कुणबी नोंदी सापडल्या नाहीत, आता माझं कसं भागणार काय नाही, सगळ्या गोष्टीचा विचार करून त्यांनी गळफास घेतला.
खूप चुकीचं पाऊल उचललेलं आहे. शिक्षण भरपूर झालं होतं, आर्थिक परिस्थिती खूप नाजूक आहे त्याची आणि त्यानं बार बार त्या आरक्षणाला जायचा, आरक्षणमध्ये सामील व्हायचा, रोजी रोजगार करून सगळं उदरनिर्वाह निवडायचा चालवायचा. पण असं झालं की त्यानं 4-5 दिवसापासून खूप निराश होता की आपलं नोंदी इथं सापडत नाहीत अहमदपूर तालुक्यामध्ये, अरे गावामध्ये नाही कुणबी नोंद, त्याच्यामुळं सारखं त्यांना डिप्रेशनमध्ये जायचा. पण बार बार आम्ही समजून सुद्धा त्यानं खूप टोकाचा पाऊल उचललेला आहे. ते घरावर अशी संकट वेळ आलेली आहे आता की 2 लहान लेकरं आहेत, 2 एकर जमीन आहे, परपंच कसं चालवायचा, काय चालवायचा, भाऊ एक छोटा आहे, यासाठी खूप दुःखद झालेलं आहे. दादा कर्मना गेले, त्याला भरपूर समजून सांगितलं मी, नाही आज होईल, आज उद्या होईल, आज उद्या होईल, त्याला समजून सांगितलं, पण शेवटच्या दिवशी माझं बोलून झालं. समजू द्या, पण काही फायद्याचा निर्णय नाही आहे, ती कुणबी नोंदी भेटत नाही त्याच्यामुळे त्यानं पाऊल उचलला.